वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. बरोबर? कवळ घेता जेवताना आम्ही काय करतो, त्याला बापूने सांगितलं ना, अन्नग्रहण समये स्मर्तव्यम नाम श्री हरे हे. म्हणजे जेवायच्या आधी म्हणायचं, जेवताना विसरून जायचं. ॲक्च्युली काय सांगितलंय, प्रत्येक घासाच्या वेळी देवाचं नाव घ्या. ते शक्य नाही, मला माहिती आहे, ॲग्री, टोटली नो प्रॉब्लेम्स. पण एखादा तरी घास आपण जे श्लोक म्हटल्यानंतर एखादा तरी घास आपण राम म्हणून घेतो का? श्लोक म्हटला की चला बापूने सांगितलं सगळं केलं. अरे काय सांगितलं आहे बापूने? त्या श्लोकात जे सांगितलं ते महत्वाचं आहे ना, की घास घेताना मात्र देवाचं नाव घेत नाही, आधी श्लोक म्हणून झाला, बस संपलं, कर्तव्य केलं. पटतंय? आम्ही फक्त श्लोक म्हटला की संपला, त्या श्लोकाचा अर्थ आम्हाला माहिती होऊन उपयोग काही नाही. एक घास तरी देवाचं नाव घ्या, तोंडात घास एक तरी चावताना राम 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 म्हणत म्हणा. सगळ्या घासाला म्हणा, असं माझं मुळीच म्हणणं नाही, रामदास स्वामींचं पण नव्हतं. पण पहिला घास घेताना देवाचं नाव घ्या, ते पण आम्ही कधी केलेलं नाही. पाणी पिताना म्हणून घोटघोट पाणी प्या, दिवसभर पाणी पित राहा. त्रिविक्रम तुमच्या शरीरात जे स्थूल पातळीवर कार्य करतो, ह्या Algorithm त्याचं जे कार्य करतो ते पिण्याच्या पाण्यामधूनच आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर मगाशी आपण दोन्ही गोष्टी सांगितल्या की तुम्ही गंगेत न्हाता ते हेच पाणी आहे, बरोबर? तर जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा सुद्धा तुमचा भाव काय पाहिजे की हे तेच पाणी आहे, हेच ते सनातन पाणी आहे. कोणाचं? त्या त्रिविक्रमाचं. मग आंघोळ करताना काय म्हणायचं? ओम ग्लौम ना. तेव्हा आपण सगळ्या बीजमध्ये आठवलंय, किती जण करतात अशी आंघोळ. ह्या मंत्राने आम्ही आंघोळ करत असताना ते जल आमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीवर त्रिविक्रमाचं कार्य करते. लक्षात ठेवा, हे त्रिविक्रमाचं जल आहे, हे एकच जल आहे लाखो वर्ष हजारो वर्षे. या भावना आपल्या मनामध्ये प्रबळ झाली पाहिजे. उद्या पूजा करताना आचमन घेताना आपल्या लक्षात आलं पाहिजे काय, ह्याच्यामध्ये खूप मोठी ताकद आहे. अभिषेकाच्या जलामध्ये तेवढीच ताकद आहे. तीर्थ आपण बघितल्या मागे, बरोबर? आणि आंघोळ करताना ओम ग्लौम आपल्या सद्गुरूंचं नाव घेऊन म्हणताना त्या त्रिविक्रमाचं म्हणजे अनिरुद्धचं नाव घेताना आपल्याला जाणीव झाली पाहिजे की हे पाणी काय करतंय, माझ्या शरीराला स्वच्छ करतंय, शुद्ध करतंय, आणि काय करतंय, जे जे उचित आहे ते बदल घडवून आणतंय. आता ह्याचा पुढचा Algorithm जो आहे, ह्याच एकांकाचा, त्याचा मंत्र फक्त आज मी तुम्हाला सांगणार आहे. तो जलाशी संबंधित आहे आणि जीवनाशी संबंधित आहे, आणि हा अल्गोरिदमचा मंत्र आहे. तो मंत्र मी तुम्हाला सांगतोय, जे लिहून घेऊ शकतात त्यांनी लिहून घ्या. त्रातारम इंद्रम अवितारम इंद्रम, त्रातारम इंद्रम अवितारम इंद्रम, हवे हवे सुहवम शूरम इंद्रम.
त्रातारम इंद्रम अवितारम इंद्रम हवे हवे सुहवम शूरम इंद्रम हवयामी शक्रम पुरोहितम इंद्रम हवयामी शक्रम पुरोहितम इंद्रम स्वस्तिनो मघवा धात्वेंद्र. हा मंत्र म्हणजे काय? तर त्रिविक्रमाचा Algorithm. पाणी पिताना, घास घेताना, पाण्याचे आंघोळ करताना, एस्पेशली पाण्यामध्ये पोहताना, जीवनामध्ये जगत असताना काय घडतं ते सगळ्या सगळ्या ह्या अल्गोरिदममध्ये आहे. त्याचप्रमाणे ह्या मंत्रामध्ये पण आहे. आता आपला ह्या मंत्राचा अभ्यास करत जायचा आहे की हा मंत्र आम्हाला हा Algorithm कसा उलगडून सांगतो की तो एकच. आणि त्या सगळ्या एकाचा हा विलास जो आहे मोठा, तो आमच्या जीवनासाठी सुखकारक ठरण्यासाठीच आहे. पण आम्ही जर हा Algorithm आणला नाही, जीवनामध्ये आमच्या बसवला नाही, तर आम्हाला त्याचा फायदा मिळू शकणार नाही. कारण देवाने प्रत्येकाला कर्मस्वातंत्र्य दिलेलं आहे. तुम्ही देवाला माना किंवा मानू नका. बघा, नास्तिकाला सुद्धा श्वास मिळतोच, नास्तिकाला सुद्धा पाणी मिळतंच, नास्तिकाला सुद्धा अन्न मिळतंच, नास्तिकाला सूर्यप्रकाश मिळतोच. देवाने काहीच नाकारलेलं नाही आहे.